नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सोयाबीन आणि कापूससाठी जे अनुदान मिळणार होतं त्यासाठी आता कोणते शेतकरी अनुदानास पात्र आहेत ते आपण पाहणार आहोत. त्या संदर्भात नवीन GR आलेला आहे. महसूल व वन विभाग यांच्याकडनं ई पीक पाहणी तसेच सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजना अंमलबजावणीबाबतचा हा GR आहे. तो 12 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेत प्रति शेतकरी 2 हेक्टरच्या मर्यादेत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना रुपये 5,000 प्रति हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्याचा निर्णय शासनाने कृषी विभागामार्फत घेतलेला आहे. यासाठी ई पीक पाहणी नोंदीनुसार शेतकरी खातेदार यांच्या याद्या कृषी विभागाने गावनिहाय ठळक ठिकाणी प्रदर्शित केल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर कापूस किंवा सोयाबीन पिकाची नोंद आहे, मात्र ई पीक पाहणीमध्ये त्याचे नाव आले नाही, अशा तक्रारी काही ठिकाणावरून प्राप्त झाल्याची बाब कृषी विभागाने महसूल विभागाच्या निदर्शनास आणून दिली आहे. कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये याकरिता खालील कार्यवाही करण्यात यावी. तर खरीप हंगाम 2023च्या सातबारा उतार्यावर नोंद असून ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नसलेले खातेदार. खरीप 2023 हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या कार्यपद्धती अंतर्गत गावनिहाय ई पीक पाहणी यादीवरून संबंधित तलाठी यांनी गाव नमुना नंबर 12वरून या ई पीक पाहणी यादीत नसलेल्या परंतु त्यांचे सातबारावर कापूस किंवा सोयाबीन पिकाची नोंद आहे अशा शेतकऱ्यांची यादी खालील नमुन्यात करावी आणि ती सही करून संबंधित गावाचे कृषी सहाय्यक यांना देण्यात यावी. म्हणजे अगोदर त्यांनी सांगितलं होतं की कापूस आणि सोयाबीन पिकाचं जे अनुदान आहे त्याचा लाभ मिळण्यासाठी ई पीक पाहणी करायला सांगितली होती, तर तेवढ्या शेतकऱ्यांना फक्त अनुदान मिळणार होतं. परंतु आता ज्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही आहे परंतु त्यांच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद आहे, तर अशा शेतकऱ्यांनी अशा प्रकारचा एक नमुना असणार आहे, तर तो भरायचा आहे. शेतकऱ्याचे नाव, गाव, तालुका, जिल्हा, गट क्रमांक, एकूण सोयाबीन पिकाखालील क्षेत्र हे हेक्टरमध्ये असणार आहे, एकूण कापूस पिकाखालील क्षेत्र भरायचं आहे आणि ते सही करून संबंधित गावचे कृषी सहाय्यक यांना द्यायचं आहे. मग ते ह्या अनुदानास पात्र असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ज्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही आहे सोयाबीन आणि कापूस पिकासाठी, तर त्यांनी त्यांची जर सातबाऱ्यावरती जर कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद असेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हे काम करायचं आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.